राम राम शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र Ajay Avhale, आपला कृषी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण आलेलो आहे टोमॅटोच्या प्लॉटवर. या टोमॅटो प्लॉटला आपण जे 8 दिवसापूर्वी जे फवारणीद्वारे जे कॉम्बिनेशन दिलं होतं, ड्रिपद्वारे जे कॉम्बिनेशन दिलं होतं, त्यानंतर जी झालेली सेटिंग, फुगवण व फ्लावरिंग जी निघालेलं आहे ते तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला ते कॉम्बिनेशन नंतर सांगणार आहे. तुम्ही अगोदर सेटिंग, फ्लावरिंग बघू शकता. हे बघा, फळाची साईज, सेटिंग, नवीन फ्लावरिंग पण निघालेली आहे. हे बघा, हे बघा, ही सेटिंग. पूर्ण हा बंच 3 ते 4 पंजे लागलेले आहे. त्यानंतर मी तुम्हाला जे सांगणार आहे, आपण जे कॉम्बिनेशन वापरलं होतं त्यामध्ये फवारणीमध्ये आपण घेतलं होतं 200 लिटर पाण्यासाठी 05234 500 ग्राम. त्यानंतर सह्याद्री बायोटेकचे ब्लूमर हे 45 मिली, बोरॉन हे 200 ग्राम, त्यानंतर सिलिकॉन 500 ग्राम हे आपण फवारणीमध्ये घेतलं होतं. त्यानंतर आपण ड्रिपद्वारे जे कॉम्बिनेशन दिलं होतं ते सह्याद्री बायोटेकचे बॉन्ड हे प्रति एकर 2.5 किलो, मॅग्नेशियम सल्फेट 7 किलो व पोटॅशियम फोनाईट 2.5 किलो हे कॉम्बिनेशन दिल्यानंतर इतकी जबरदस्त फ्लावरिंग व सेटिंग झालेलं आहे. तुम्ही प्लॉट हा बघू शकता, एकदम पिवळा धमक आहे व फळांची साईज एकदम जबरदस्त झालेली आहे. धन्यवाद.